पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार समोर आला, त्या भगिनी स्वर्गवासी तनिषा सुशांत भिसे यांना खऱ्या अर्थानं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं प्राण गमवावा लागला. महाराष्ट्रातले अनेक दवाखाने हे रुग्णांचे कतलखाने म्हणून समोर येताना वारंवार घडत आहे. सरकारनं निश्चितपणानं अशा दवाखान्यांच्या वरती कडक कारवाई केली पाहिजे. ज्या डॉक्टरनी, ज्या मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी जो हलगर्जीपणा दाखवला त्यांच्यावरती 302चे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि वधाचा गुन्हा दाखल करून यांना आत डांबावं की हे अशा पद्धतीचे डॉक्टर की पेशाला खऱ्या अर्थानं काळिंबा आहेत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.